हो, नारायण राणे साहेबांचा वाढदिवस आहे. भारतीय जनता पार्टीमधून आपल्याला पहिली गोष्ट आपण ते फक्त एक
जोगेश्वरी जाखमाता देवी आज व राणीसाहेब नारी राणीसाहेबांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आज आपल्याला वाद्य पेटी वाद्य जो दिले दिलेले आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. जे काही अडचण असेल ते अडचण दूर करून व तसेच परिमल परि परिमल भोसले तसेच सुरेखाताई भोसले खराडे यांनी व त्यांनी ह्या गोष्टीचा जो अंमलबजावणी केलेली आहे त्याच्यात कुठल्याही गोष्टीचा आढावेढा न घेता चंद्रभागेसारखं मन करत सर्व बाळगोपांच्या पाठी उभा राहा.
मंडळ उक्ताडला आपण नारायण राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्मोनियम दिलेले आहे. कशी ही संकल्पना सुचली, नेमकं कसं वाटतंय आज?
माननीय खासदार नारायणराव राणे यांचा दहा एप्रिल रोजी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आमचे माजी नगरसेवक परिमलजी भोसले यांनी या उक्ताड गावाला हार्मोनियम दिलं. कारण ज्या जी गरज आहे ती देणं फार गरजेचं आहे. आणि राणे साहेबांचं तेच आहे, काम करताना काय जे काय हवं गावाला, आपल्या काय हवं आहे, आपल्या शहराला काय हवं आहे, तालुक्याला काय हवं आहे, राज्याला काय हवं आहे, असे राणे साहेब सगळे राणे कुटुंब या कामावर भर देतात, कामात देव पाहतात. आणि म्हणूनच त्यांच्या संगतीत राहून परिमल भोसलेसुद्धा त्यांचं तत्त्व वापरून ह्या गावाला काय गरज आहे त्या ह्याच्याने मुलांची चर्चा केली. मुलांनीच सांगितलं की आम्हाला पेटी पाहिजे हार्मोनियम, आणि म्हणूनच त्यांनी या वाढदिवसानिमित्त हे हार्मोनियम या भजनी मंडळाला दिलेलं आहे. आणि खरोखर आज राणेसाहेबांसारखं नेतृत्व दिल्लीत गेलं आहे. मला वाटत नाही काय कमी पडणार नाही ह्या गावाला, कारण त्यांनी आत्ता इलेक्शनच्या वेळेस त्यांच्या अजेंड्यावर एक विषयच होता की ह्या चिपळूण शहराला किंवा तालुक्याला, संपूर्ण तालुक्याला पुराचा फटका बसतो आणि म्हणूनच ही वाशिष्ठी नदी याचं रिडेव्हलपमेंट, रिव्हर डेव्हलपमेंटचा त्यांनी एक डी पी आर तयार त्यांनीही केलेला आहे. आणि जवळजवळ दोन्ही बाजूनी बंधारा घालून या शहराला, या तालुक्याला फटका बसणार नाही असं त्यांचं पहिलं काम आहे. ते लवकरात लवकर होण्यासाठी कालभैरवच्या चरणी मी प्रार्थना करतेच आणि त्यांच्या ह्या कामाला यश प्राप्त हो. आज त्यांचा वाढदिवस दहा तारखेला आहे. त्या दहा तारखेला वाढदिवसानिमित्त आमच्या प्रणिताई सावर्डेकर आणि माझ्या सगळ्या ह्या श्रद्धाताई कदम ह्या सगळ्या माझ्या भाजपच्या भगिनींनी एक कार्यक्रम सांस्कृतिक घेतला आहे होम मिनिस्टरचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यामुळे महिला भगिनींना सुद्धा एक वेगळा आनंद ह्या चिपळूण शहरातील तालुक्यातील महिलांना मिळणार आहे. आणि हे वाढदिवस असल्यामुळे विविध क्षे गावात, विविध शहरात असे कार्यक्रम, विविध वॉर्डात हे कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त घेतले जाणार आहेत आणि या कार्यक्रमांमध्ये अनेक सहभागी होणार आहेत. पुन्हा एकदा या वाढदिवसानिमित्त माझ्या या आमचे नेतृत्व आहे राणेसाहेब यांना या गावाच्या वतीने, आमच्या सर्व भाजपच्या वतीने त्यांना निरामय, निरोग्य निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्याकडून उत्तमोत्तम काम घडू दे अशी मी कालभैरवचरणी प्रार्थना करते.
खरं तर तुमचं नाव या ठिकाणी दिसतं आणि तुमच्या डोक्यात ही सोपी कल्पना आले, मला वाटतं या वाडीशी तुमचे सूर जुळलेले असावेत म्हणून ही हार्मोनियम आपण दिलेली आहे. काय सांगाल?
कसं आहे की महा आता आमचं माझा जन्मच ह्या उक्ताड गावामध्ये झालेला आहे. आमचं फक्त राजकारणापुढे आम्ही उक्ताडमध्ये नाही आहोत. आम्ही प्रत्येक आमच्या सुखदुःखामध्ये आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये उक्ताड गावामध्ये आम्ही असतो. आमचे नेते सन्माननीय माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री नारायणजी राणेसाहेब यांचा दहा तारखेला वाढदिवस आहे. मला इथल्या भजन मंडळ आमचे रवी असतील, संजय असतील, यांनी आम्हाला एक माझ्याकडे एक प्रस्ताव दिला होता की आम्हाला एक हार्मोनियमची पेटी पाहिजे होती. मग मी त्यांना तो प्रस्ताव मंजूर केला आणि त्यांना सांगितलं की दहा तारखेला राणेसाहेबांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसाला मी ही पेटी आपल्याला भेट देतो. कारण का भजनामध्ये इतर खेळ खेळा खेळाचं असतंच, खेळामध्ये आम्ही तर देतोच, बक्ष बक्षीस देतोच, पण भजन मंडळामध्ये जे असतं ते त्यांना मा त्यांच्या भजन ऐकून आम्हाला पण त्याचं समाधान वाटतं. त्याच्यासाठी माझी सेवा कुठेतरी त्यांच्या भजनामध्ये गेली पाहिजे हे माझं हे होतं, म्हणून मी सेवा म्हणून त्यांना हे हार्मोनियमची पेटी दिले. मग आमचे नारायणजी राणेसाहेब असू दे, आमचे नितेशजी राणेसाहेब असू दे आणि माझे मार्गदर्शक, खरोखर मी त्यांच्याबरोबर दोन हजार नऊपासून आणि आता दोन हजार पंचवीसपासून जे काम करतोय ते आमचे निलेशजी राणेसाहेब. मी राणे कुटुंबाला आमच्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टीच्या परिवाराकडून, उक्ताड गावाकडून आणि माझ्याकडून की त्या राणेसाहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच राणेसाहेबांची राजकारणामध्ये उत्तरोत्तर प्रगती हो हीच माझ्या महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि सर्व गावांचं मनापासून एकदा इथे धन्यवाद देतो.
पेटीची गरज होती. आमची पहिली पेटी होती ती नादुरुस्त झाल्यामुळे आम्ही परिमल शेटना की सांगितलं आम्हाला भजनाची पेटी हवी, तर तुमच्याकडून आम्हाला पेटी द्या आणि त्यामुळे आमचं भजन पण आता त्यामुळे चांगलं होणार आहे.
या सगळे प्रफुल्ल ये ना, प्रफुल्ल उल्हास, उल्हास ये, उल्हास.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.